आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत मी तुमच्यासोबत, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. लोकसभेनंतर लगेचच 4 महिन्यात निवडणुकांचं चित्र असं वेगळं दिसेल यावर कुणाचाच विश्वास बसत नाही. परंतु आपण लोकशाहीवर विश्वास ठेवून मिळालेला निकाल स्वीकारला, परंतु राज्यातील वातावरण हे एकंदरीत प्रक्रियेबाबत संशयाचं आहे. निवडणुकीत हारजीत ही होतेच, परंतु सरसकट राज्याचाच निकाल इतका एकतर्फी लागणं सर्वसामान्य मतदारांच्या मनात संशय निर्माण करणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं जनतेच्या मनातील संशय दूर करण्याचं काम करणं अपेक्षित होतं. विचार सोडून पळून जाण्याचं काम खरा कार्यकर्ता करत नाही. मला कराडच्या जनतेनं भरभरून प्रेम दिलं. कराड दक्षिणच्या मातीचे उपकाराची परतफेड करण्याची मला संधी मिळाली व या संधीतून तुमच्या सर्वांच्या एकत्रित बळावर कराडची वेगळी ओळख निर्माण करण्यात यश आलं. विधानसभेची निवडणूक आपण सर्वजण लढलो. पुढील काळ कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा आहे. त्या निवडणुकींना सामोरं जाण्याचा गंभीर विचार करणं गरजेचं आहे. मी तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे. 4 महिन्यात अनेक घडामोडी होतील. राज्य सरकारची कृत्य उघडकीस आल्यानंतर कदाचित लोक विचार बदलतील, असं प्रतिपादन राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय. पाचवडेश्वर येथील आनंद मल्टीपर्पज हॉलमध्ये झालेल्या कराड दक्षिण राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात पृथ्वीराज चव्हाण बोलत होते. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी अजितराव पाटील चिखलीकर, प्राध्यापक धनाजी काटकर, प्रदेश काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, युवा नेते इंद्रजित चव्हाण, कराड दक्षिण काँग्रेसचे अध्यक्ष मनोहर शिंदे, कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवासराव थोरात, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा विद्याताई थोरवडे, मलकापूरच्या माजी नगराध्यक्षा नीलम येडगे, गीतांजली थोरात, कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, कोयना सहकारी दूध संघाचे अध्यक्ष लक्ष्मण देसाई, उपाध्यक्ष शिवाजीराव जाधव, पंचायत समितीचे माजी उपसभापती रमेश देशमुख, माजी सदस्य नामदेव पाटील, राजेंद्र चव्हाण, मलकापूरचे माजी नगरसेवक प्रशांत चांदे, बाजार समितीचे संचालक संभाजी चव्हाण, संजय तडाखे यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आम्हाला मान्य असून हेच हिंदुत्व टिकवण्याची गरज आहे. महात्मा गांधींनाही हिंदुत्व मान्य होतं, ते शेवटी हे राम म्हणाले होते. या निवडणुकीचे सिंहावलोकन करून ते पुढे जाणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजना, मोफत वीज, धार्मिक तेढ या बाजूवर महायुतीनं काम केलंय. ईव्हीएम बाबत सर्वत्र संशयास्पद वातावरण. या परिस्थितीत संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही. कार्यकर्त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली पाहिजे. सामान्य माणसांपर्यंत पोहोचलं पाहिजे. नेता आणि कार्यकर्ता बरोबर चालला तर संघटनेला उभारी देऊ शकतो. यावेळी जिल्हा परिषद गटानुसार कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या. मनोहर शिंदे यांनी प्रास्ताविक केलं. राजेंद्र जाधव यांनी सूत्रसंचालन केलंय. विद्याताई थोरवड यांनी आभार मानले. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आज दक्षिण कराड तालुका काँग्रेस कमिटीच्या विद्यमाने माझ्या मतदारसंघातील ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचा आज आम्ही संवाद मेळावा घेतला. मी त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त केले की त्यांनी जीवापाड प्रयत्न या निवडणुकीमध्ये केले. जवळजवळ 1 लाख लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलं. पुढची दिशा ठरवण्याकरता कराड शहराचा मेळावा असाच काही दिवसात होईल. नंतर आम्ही काही सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते बसून पुढची दिशा ठरवू. पण आता या पुढच्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, नगरपालिकांच्या, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकाला कसं सामोरं जायचं याचा आम्ही विचार करून ताकदीनं फुले शाहू आंबेडकर विचार, यशवंतराव चव्हाणांनी जे या ठिकाणी प्रशासनाची शिस्त लावून दिलेली आहे, शिवछत्रपतींनी जो महाराष्ट्र राज्याची संकल्पना मांडली, तो विचार आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करून कसल्याही परिस्थितीमध्ये वर्णव्यवस्था महाराष्ट्रात पुन्हा येणार नाही याकरता प्रयत्नशील राहू.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.